सटाणा तरसाळी पेटले, विजेअभावी हैराण ग्रामस्थांचा ठेकेदाराविरोधात एल्गार, प्रशासनाला घाम फोडणारा संघर्ष. शेतकऱ्यांचे हाल बंद करा, अंधाराची रात्र संपवा असा जोरदार हुंकार देत तरसाळी गावातील ग्रामस्थांनी वीज वितरण विभागाच्या बेजबाबदार आणि ढिसाळ कारभाराविरोधात रस्त्यावर उतरून ठेकेदाराच्या मनमानीचा आणि अधिकाऱ्यांच्या उदासीनतेचा चांगलाच समाचार घेतला. गावाचे उपसरपंच लखन पवार यांच्या नेतृत्वाखाली वीज वितरण कार्यालयासमोर उभारलेलं हे उपोषण केवळ निदर्शने नव्हती, तर संघर्षाची ठिणगी होती. गावठाणासाठी चोवीस तास थ्री फेज आणि शिवारासाठी सिंगल फेज वीज मिळवण्यासाठी सुरू झालेलं काम तब्बल अनेक महिने संथगतीने सुरू होते. पण नंतर ठेकेदाराने तर काम थांबवून हातच झटकले. रात्री अपरात्री शेतकरी डीपीजवळ जीवावर उदार होऊन जात आहेत आणि वीज वितरण मात्र झोपेत बुडाले. नवीन आदिवासी वस्ती आजही अंधारातच. ट्रान्सफॉर्मर उभा राहणार कधी, हाच प्रश्न ग्रामस्थ वारंवार विचारतायत. सहा महिने झाले वायरमन नाही, एक गाव अंधारात आणि यंत्रणा केवळ निवेदनांवरच थांबलीय. किती दिवस सहन करावं म्हणून अखेर ग्रामस्थ पेटले आणि उपोषणाचा दणका बसल्यावरच वीज विभागाची झोप उडाली आणि त्यांनी तातडीने गावठाण फीडर व डीपीचे काम सुरू असल्याचे सांगितले. सोमवारपर्यंत बाकीचं काम करण्याचं आश्वासनही दिलं आणि वायरमन नियुक्ती होईपर्यंत गायकवाड लाईनमन यांच्याकडे गावची जबाबदारी सोपवण्यात आली. तसेच तत्कालीन वायरमनने जमा केलेल्या वीज बिलाच्या रकमेत गोंधळ करत ग्रामस्थांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. त्या रकमेची वसुली थेट त्यांच्या पगारातून केली जाणार आहे, असं लेखी आश्वासन उपकार्यकारी अभियंता विकास खाचणे यांनी दिलंय. ही फक्त सुरुवात आहे. काम वेळेत झालं नाही तर आम्ही पुन्हा रस्त्यावर येऊ, पण यावेळी अधिक आक्रमक होऊन येऊ, असा सज्जड इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या आंदोलनात लखन पवार, नामदेव बोरसे, दिनकर महिरे, साहेबराव रोंदळ, प्रवीण चव्हाण, दत्तू वाघ, रोहिदास सोनवणे, भगवान गांगुर्डे यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी सटाणा पोलीस स्टेशनकडून पोलीस बंदोबस्तही होता. वीज मिळाली नाही तर आमचा आवाज विजेइतकाच प्रखर होईल, असा थेट इशारा तरसाळी ग्रामस्थांनी दिला आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.